Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कसारा भागात गुरे चोरणारी टोळी सक्रिय. गुरे चोरणाऱ्यांचा ग्रामस्थांनी केला पाठलाग. चोरटे आणि ग्रामस्थांच्या झटापटीत चोरटे दुचाकीसह पसार. शहापूर तालुक्यातील कसारा परिसरातील गुरे चोरणारी टोळी सक्रिय झाली असून फुगाळेगाव हद्दीत रविवारी पहाटेच्या सुमारास दुचाकीवरून आलेले चोरटे आणि नागरिकांमध्ये थरार नाट्य घडलंय. मोकाट गुरे चोरण्याच्या हेतूनं आलेल्या दुचाकीला ग्रामस्थांनी पाठलाग केल्यानं चोरटे बैल रस्त्यातच सोडून फरार झालेत. चोरटे आणि ग्रामस्थांमध्ये झटापटी झाल्यानं चोरट्यांनी त्यातून पळ काढलाय. चोरट्यांनी जवळ बाळगलेले श्रावण स्पोर्ट्स भोकरी नावाचे टी शर्ट, गुंगीचे इंजेक्शन आणि दोर मिळून आलेत. जनावरांना गुंगीचे इंजेक्शनाचे बेशुद्ध करून त्यांना चारचाकी वाहनातून पळवून नेणारी टोळी कसारा पंचक्रोशीत कार्यरत झाली आहे. कसारा गावच्या आसपासच्या खेड्यातील जनावरे दिवसरात्र मोकाट फिरत असतात. हीच संधी साधून रविवारी पहाटे दुचाकीवरून आलेल्या दोन जण फुगाळे गाव हद्दीत मोकळ्या जागेत बसलेल्या मोकाट एका बैलाला हाकलत होते. ही बाब स्थानिकांच्या लक्षात येताच त्यांनी लागलीच दोघांना अडवून त्यांची विचारपूस केली. दोघांनी उडवाउडवीची उत्तरं देत ग्रामस्थांशी झटापटी करून दुचाकीसह धूम ठोकत फरार झाले. यापूर्वी देखील फुगाळे गावासह वाशाळा, कासार खुर्द, कसारा बुद्रुक, मोखवणे, शिरोळ, अजनुप गावी गावातील 50हून अधिक जनावरे चोरीला गेल्यानं घटना उघडकीस आल्यात. याबाबत कसारा पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल आहेत. मात्र असं असतानाही जनावरे चोरीचे सत्र कायम असून पोलिसांनी या चोरट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून पुढे येऊ लागली आहे. Breaking news Marathi, Kasara, Shahapur.